नमस्कार शेतकरी मित्रांनो, आधुनिक शेती आणि उद्योग या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सुरुवातीला बाजार समित्यांनी अपडेट केले भाव पाहूया. धाराशिवची आवक होती एक हजार एकोणसत्तर न कमीत कमी दोनशे, जास्तीत जास्त आठशे रुपये प्रति शेकडा. पुणे मांजरीची आवक होती अठ्ठेचाळीस हजार एकशे नव्वद न कमीत कमी एक, जास्तीत जास्त आठ रुपये प्रतिनग. पाटणची आवक होती बारा हजार न कमीत कमी दहा, जास्तीत जास्त चौदा रुपये प्रतिनग. खेड चाकणची आवक होती पस्तीस हजार दोनशे न कमीत कमी दोनशे, जास्तीत जास्त पाचशे रुपये प्रति शेकडा. श्रीरामपूरची आवक होती सदोतीसशे न कमीत कमी तीन, जास्तीत जास्त पाच रुपये प्रतिनग. राहताची आवक होती बावीसशे पन्नास न कमीत कमी एक, जास्तीत जास्त पाच रुपये. अकलूजची आवक होती तीन हजार सहाशे न कमीत कमी तीन, जास्तीत जास्त पाच रुपये. सोलापूरची आवक होती पाच हजार सहाशे बहात्तर न कमीत कमी दोनशे, जास्तीत जास्त पाचशे रुपये प्रति शेकडा. जळगावची आवक होती तीस क्विंटल, कमीत कमी एक हजार, जास्तीत जास्त तीन हजार रुपये प्रति क्विंटल. पुणे गुलटेकडीची आवक होती एक लाख अकरा हजार आठशे ब्याऐंशी न कमीत कमी पाच, जास्तीत जास्त दहा रुपये. पुणे पिंपरीची आवक होती सातशे न कमीत कमी सहा, जास्तीत जास्त नऊ रुपये. पुणे मोशीची आवक होती बावीस हजार तीनशे न कमीत कमी सहा, जास्तीत जास्त दहा रुपये. चांदवडची आवक होती सहाशे चौऱ्याऐंशी नग, कमीत कमी पाच, जास्तीत जास्त पंधरा रुपये. भुसावळची आवक होती चव्वेचाळीस क्विंटल, कमीत कमी दोन हजार, जास्तीत जास्त दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. मंगळवेढाची आवक होती चार हजार पन्नास न कमीत कमी दोन, जास्तीत जास्त सात रुपये. तसेच काल सायंकाळी नाशिकची आवक होती चारशे तेहतीस क्विंटल, कमीत कमी एक हजार, जास्तीत जास्त तीन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. आणि जुन्नर नारायणगावची आवक होती एक लाख अठ्ठ्याण्णव हजार पाचशे न कमीत कमी एकशे एक, जास्तीत जास्त चौदाशे एक रुपया प्रति शेकडा. तर मित्रांनो, बाजार समित्यांनी अपडेट केलेले भाव आपण जसंच्या तसे पाहिलेत. लातूर आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना जागेवर मिळणारे कॅरेटचे दर हे साधारण दीडशे पावणे दोनशे रुपये प्रति कॅरेट पाहायला मिळत आहेत. आपण सांगितले दर हे अतिशय चांगल्या मालाचे दर आहेत. आपल्या मालाच्या प्रतीनुसार दर कमी जास्तसुद्धा असू शकतात.